महाराष्ट्रातील काही असे घाट जिथं दरवर्षी सुमारे नऊ हजार मिमीपेक्षा जास्त पाऊस पडतो आणि हा पाऊस पडल्यावर महाराष्ट्रातील घाट धुकं आणि धबधब्यांनी भरलेले असतात. आणि तुम्हालाही अशा सुंदर घाटांचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील पाच सर्वात पावसाळी आणि सुंदर घाट, ज्याचा आनंद घेण्यासाठी तुम्ही या घाटांना व्हिजिट करू शकता. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करूया. नंबर एक वर आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेला आंबोली घाट. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा आंबोली घाट सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थित आहे. समुद्र सपाटीपासून सहाशे नव्वद मीटर उंचीवर असलेला हा घाट तीस किलोमीटर लांब आहे. या घाटात दरवर्षी सुमारे आठ ते नऊ हजार मिमी पेक्षा जास्त पाऊस पडतो, त्यामुळे या घाटात आपल्याला सुंदर धबधबे पाहायला मिळतात. या घाटात सर्वात जास्त पाऊस पडत असल्यामुळे याला महाराष्ट्राचं चेरापुंजी देखील म्हटलं जातं. या घाटात पावसाळ्यात गाडी चालवणं थोडं अवघडच आहे, त्यामुळे या घाटात गेल्यानंतर तुम्ही गाडी चालवताना काळजी घेणं आवश्यक आहे. नंबर दोन वर आहे ताम्हिणी घाट. पुणे जिल्ह्यातील मुळशीपासून ते रायगड जिल्ह्यातील कोलाडपर्यंत पसरलेला हा ताम्हिणी घाट सहाशे मीटर उंच आणि पस्तीस किलोमीटर लांब आहे. या घाटात दरवर्षी सुमारे सहा हजार ते सात हजार मिमी पर्यंत पाऊस पडतो, त्यामुळे या घाटाचे रस्ते धुक्याने भरलेले असतात. या घाटात आपल्याला रस्त्याच्या कडेला धबधबे, समोर न दिसणारे वळण हे सर्व आपल्या प्रवासाला अधिक रोमांचक बनवतं. पावसाळ्यात या घाटातला रस्ता अनेकदा बंद होतो, कारण इथे पावसाचं प्रमाण वाढल्यानंतर दरडी कोसळतात, त्यामुळे इथे गेल्यानंतर काळजी घेणं आवश्यक आहे. नंबर तीन वर आहे पोलादपूर घाट. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वरहून रायगड जिल्ह्यातील महाडपर्यंत पोहोचवणारा हा घाट एन एच सहासष्ट मुंबई गोवा हायवेला जोडलेला आहे. समुद्र सपाटीपासून सहाशे चोवीस मीटर उंच असलेला हा घाट सुमारे चाळीस किलोमीटर लांब आहे. या घाटात दरवर्षी सुमारे पाच ते सहा हजार मिमी पर्यंत पाऊस पडतो, त्यामुळे या घाटात खोल दऱ्या आणि दरड कोसळण्याचे प्रमाण जास्त असते. इथं गेल्यावर तुम्हाला अरुंद वळणे, सुंदर धबधबे, त्यामुळे पावसाळ्यात देखील या घाटाला तुम्ही व्हिजिट करू शकता. नंबर चार वर आहे भोर घाट. पुणे जिल्ह्यातील लोणावळा आणि रायगड जिल्ह्यातील खोपोली यांना जोडणारा हा घाट एन एच अठ्ठेचाळीस वर म्हणजेच पुणे मुंबई या जुन्या हायवेवर स्थित आहे. समुद्र सपाटीपासून सहाशे मीटर उंच असलेला हा घाट पंचवीस किलोमीटर पर्यंत लांब आहे. इथे दरवर्षी सुमारे साडेचार ते पाच हजार मिमी पर्यंत पाऊस पडतो. या घाटात गेल्यावर तुम्हाला धुक्याची चादर, घसरणारे दरड आणि अरुंद रस्ते हे सगळं अनुभवायला मिळतं. आणि या घाटातून तुम्हाला लोणावळा, भाजा, कार्ला लेण्यांकडे जाता येतं. आणि नंबर पाच वर आहे सर्वांचा आवडता लोणावळा खंडाळा घाट. हा घाट पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध हिल स्टेशन परिसरात येतो आणि तो देखील एन एच अठ्ठेचाळीस वर स्थित आहे. समुद्र सपाटीपासून सहाशे पंचवीस मीटर उंचीवर असलेला हा घाट वीस किलोमीटर लांब आहे. इथे दरवर्षी सुमारे चार हजार ते पाच हजार मिमी पर्यंत पाऊस पडतो. भुशी डॅम आणि दाट धुकं यामुळे हा घाट पर्यटकांनी गच्च भरलेला असतो, त्यामुळेच इथं वाहन चालवताना सतर्क राहणं गरजेचं आहे. या घाटात तुम्हाला सुंदर धबधबे, दऱ्या आणि इतर गोष्टी अनुभवायला मिळतात. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील पाच सर्वात पावसाळी व आकर्षक घाट. तर मित्रांनो, तुम्हाला या पावसाळ्यात कोणता घाट एक्सप्लोअर करायचा आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.